भूक लागली, केळे तरी खातोय, काय करणार
काय केळा काय खात बसला?
मग आज काय बोलायचं नाही, आमचा दिवस आहे.
तुमचा दिवस आहे म्हणून काय काय करू?
हा तो मग श्री गायत्रीसाठी ना स्पेशल वड बुकिंग केलं, बाकी कोणासाठी. मित्रांनो या वेळाक ना वड पडल्यामुळे ना सगळं गोंधळ. गायत्री किती पराकाष्ठा करतात ते बघा. धागो उरलो हा, सात नाही झाले वाटतं गायत्री. हा झाले. <laughs> बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं गेली घराकडे आणि यशकडे काय दिले नाही ते बघा. यश सगळ्यांना पाना गोळा करून बसलो. मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या निमित्ताने गायत्रीची आज सगळी काय लगबग असताना ती सगळी काय तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघून मिळणार. मित्रांनो, हे जर व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर गायत्री पाठीमागे ना सगळी वटपौर्णिमेची तयारी करता, ती तुमका दाखवते काय वटपौर्णिमेची तयारी कशी असतली, गायत्री कसा नटून थटून तयार होतला आणि आता सगळे गायत्री काय करताना तुमका दाखवते आता बघा. <laughs> चला मित्रांनो, आज वटपौर्णिमेचा व्हिडिओ असतलो तर आज आमका काय उपास असतो गायत्री, त्याच्यामुळे आमका पण काय अजून काय चाय नाश्ता कायच दिला नाही. तर
उपवास करा, आम्हीच करायचो काय उपवास बिपवास.
आम्ही कोणी सांगितलं ना करू का तुमका, तुम्ही करा उपास, करताच कशा, खावा तुम्ही, आम्ही पण खातो तुम्ही पण खा. <laughs> अजून फणस कापूचा, ते काळे मणी असतात ना ते ओवता गायत्री धाग्यामध्ये. आणि हय फणस आणल्या ना, बघा काय काय आणल्या ना, आता तुमका मी दाखवतोय. हय फणस हा, आणि या पिशवीत काय बघूया, केळी आहेत,
नारळ आंबे होत.
आंबे आणि अननस हा, बरंच काय काय आणले ना. तर ह्या सगळा उपासाचा त्याचा, त्याच्यामुळे आम्ही काय आता ह्या आज काय अजून नाश्ता बिष्टा काय दिलेलाच नाही अजून. वाजले किती बघा, हे बघा 10:15 वाजले, अजून आमका कायच दिलं नाही गायत्रीना.
उपास तुम्ही झाला.
आमची अजून गायत्री तुला काय भेटला? हा 10:15 वाजले म्हणता, काय देऊक नाही म्हणता. भूक लागली आहे? भूक लागली आहे? हा भूक लागली आहे? भू तो कुत्र्या बॉम्बाटता भू भू करता. तर चला मित्रांनो, गायत्रीची आज काय तयारी आहे, मरण आज त्याचा दिवस हा, काय तर करता आता करू दे.
काय झेपत नाही.
मदत काय, आमचा डोळे फुटतात त्या मनी का आमका घेत नाही.
आमचे डोळे सारखे तुमचे डोळे सारखे, काय वाईट डोळे काय होता?
तो फणस एवढं आणलं असतं तर कापणार कधी आणि फोडणार.
फणस फोडा मग, मनी गुतक होत नाही तर फणस फोडा.
भूक लागली, केळे तरी खातोय, काय करणार मग आज काय बोलायचं नाही, आमचा दिवस आहे.
काय केळा काय खात बसला? तुमचा दिवस आहे म्हणून काय काय करू?
हा तो मग स्त्री आज का होत. मग आता भूक लागली, आता वाजले किती झाले अजून काय नाही.
फणस फोडा, फणस खात राहू नको नुसते, फणस फोडा.
फणस फोडून म्हणजे व्याप असतो, चार गरे तरी काढून परवडला असतो.
व्याप नाही, सगळा व्याप व्याप नसतं, सगळा करूच असतं. व्याप काय खाऊच
तो फणस बिरायचे चार गरे काढून दे टाकले
खाऊचा नाही, नुसतं खाऊक सोप्या फोडू नको घेऊ.
मस्त काय बाबा मी त्याला त्या थर्मरी भरली आहे.
हा
आता बाजारात गर्दी किती होते, आणू महाग किती आहे माहिती तुला?
हा, मग काय झाला?
मग
तू पण उपास धरला हो ना, आमका पण थरमरी घालता.
थर्मर तू तुम्ही पण खावा, तुम्ही पण खावा आणि आमका पण खाऊ द्या.
तुम्ही पण काय,
माका भूक लागली म्हणून मी केळा खाल्ला, तू पण खा केळा.
मी पण खाणार नंतर, आता नाही, पूजा झाल्यावर.
ह्या कसला?
तुमका तेवढी पूजा करून मग हे करून होत नाही.
अरे तुमचे उपवास म्हणजे आता अर्धा किलो खिचडी भिजत घातलं, त्याच्यात 4 बटाटी म्हणजे झाला किती?
काय नाही.
बापरे, म्हणजे आम्ही तर एक दिवसाचं जेवण तुमच्या 4 दिवसाचं जेवण असतं.
होय, खिचडी काय नाही, खिचडी तुम्हीच खाणार.
खिचडी खाणार आम्ही का, पण देणार आमका एवढीशी आणि नावा काय एवढी केला हो.
हो, काय नाही काय नाही, असं नाही काय.
हो ठाऊक दादा, मग काहीतरी उपास हे आमका परवडत नाही हो.
हो. आता आता वेगळा चाललेला, आता वापियाचा उपास धरतोय.
तू आज भांडण भांडण करू नको, आज वट पौर्णिमा
होय, वट पौर्णिमा असू दे.
सोलून दिलं एवढं आणि आता अननस कापून सांगते. हे काम सगळी कामं आमच्याकडून आज करून घेता. तर आता चला
हा, माझ्या मदतीक कोण नाही दुसरा आला तर काय बिघडत नाही.
चला,
माझ्या
आमचं बाजार आज शुक्रवार आहे ना, तर वहिनी बाजार घेऊन येते बघा. वहिनीक सांगितलं आज आमचं बाजार घेऊन येऊ. तो मंग्या बाजार माग हा, पावसाळा हा ना, तो मंग्या थंय थांबलो हा आणि आमचो बाजारात वहिनी घेऊन येले बघा.
माझा बाजार.
तो होता थांबलो. मग बाजारात ती गेली. आता काय जास्त बाजार काय आणूच नव्हतो, त्याच्यामुळे थोडंच बाजार घेऊन येलो सगळी. आणि आकडे यश बघा, उलटो हात मारता, मिठाची बरणी घेऊन अननस खाता. तर चला मित्रांनो, तुम्ही पण यावा, मजा मस्ती आमच्यावर करू. आता आम्ही तकडे वडाची पूजा करण्यासाठी तकडे जातलो. तर गायत्री हे सगळी तयारी करता. आज माझ्या सगळ्या कामाची वाट लागली, याची सगळा तयारी करेपर्यंत माझं सगळं काम असा रवलात असता. तर आता ही सगळी काहीतरी सगळं सामान लागतं सगळे, त्याची तयारी करता. तयारी झाली या ठिकाणी सगळी पानं तयार करून ठेवल्या गायत्री. त्या ठिकाणी नेवची ती परडी तयार करून ठेवलेली आहे. ही स्त्री आपली वडाची पानं पिशवीत भरून घेता आणि आता सगळी झाली. आता गायत्री जो काय ते नटाक जायत गायत्री, त्याच्यानंतर डायरेक्ट भेटी आपण. चला, तिची तर तयारी झालेली आहे पूर्ण आणि आता मस्तपैकी हिरवं चुडं भरता. गायत्री आकडे बघ, बघ ना, बघ ना.
झाला.
तर मित्रांनो गायत्री कशी दिसतात सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. तर चला आता बऱ्यापैकी 1 तास घालवले ना, बायकांचे साडे घालूचे म्हणजे ना एवढे व्याप असतात ना, बाप रे, विचार तर सोय नाही त्या बघा.
हो काय
चला चला झाला नत राहू द्या.
नथ लावली नथ. एकदम छान.
छान
सगळी अंदाज घालत आहे. आम्ही काही जात नाही ना.
हा हा हा, चला.
हा, त्यामुळे नेतो येऊ कोण.
गायत्री आणि यश ह्या गाडीन चाललेत आणि श्री आणि मी दुसऱ्या गाडीन चाललो. मोठी गाडी घेणार असतो पण त्याच्याकडे जागा नाही बरोबर लाव. तर आता चला मित्रांनो, तुम्ही देखील येवा आमच्यासोबत. गायत्री चालला पुढे. आमच्याकडे दिलो वडाकडे आणि ह्यो वड आता ना मस्त मोठं वड होतो, परंतु ह्या वेळा ना पावसात ह्यो पडलो आणि पुरं आता ना फेरिये मारताना लय गोंधळ होता, त्याच्यामुळे 7 मारू 4 मारतात 5 मारतात. तर चला मित्रांनो, आता गायत्री करीत पूजा, नंतर मग आपण भेटूया. आम्ही काय आलो उशीर झालो आमका, त्याच्यामुळे बाकीचे सगळे ना करून गेले आणि आता आम्हीच रवलो फक्त. तर बघूया. तर मित्रांनो, बायकांची पूजा झाली आणि ती पोरं आहेत ना, जे फळा ठेवलेली आहेत ना ती पळवतात नुसती. तर चला आता यांची सगळ्यांची पूजा झाली, तर गायत्री पूजा करीत नंतर बघूया. गायत्रीसाठी ना स्पेशल वड बुकिंग केलं, बाकी कोणासाठी नाही. <laughs> सगळे गेली आता आणि गायत्री रावला उशिरा झोपान, त्याच्यामुळे आता त्याका सगळ्यात उशिरा एकटाच हा. तर चला मित्रांनो, पूजा करून घ्या. बाकीची सगळी गेली आता घराकडे, ते जेवत असेल. आमच्या आता पोटात कावळे वराडतात. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही आकडे गेलो आणि सगळे बाकीची बायका आहेत ना ती माका पण पाना देतात. गायत्रीची अजून काही पूजा झाली नाही, यश तकडे बसलेलो. तर चला मित्रांनो, येवा तुम्ही पान खाऊ. मित्रांनो गायत्री ना सूद बांधता, मी त्याका बघा सूद आणलंय नाही. तर चला मित्रांनो, 7 फेरे मारता गायत्री, हा 7 फेरे मारता गायत्री. तर मित्रांनो या वेळात ना वड पडल्यामुळे ना सगळं गोंधळ, गायत्री किती पराकाष्ठा करतात हे बघा. तर मित्रांनो असे ह्या पद्धतीने एवढं कठीण परिस्थितीत ह्या सगळं काम करूक लागता, पण गायत्री करता एवढे फेरी मारता. गायत्री 7 मारतल बाबा, 7 फेरी मारता म्हणता. तर मित्रांनो 7 फेरी मारता म्हणता, कारण कसा ह्यो वड असो ना, ह्या आता पाऊस झालो ना जोरात तेव्हा पडलो आणि त्याच्यामुळे सगळ्यांना त्याचा चौथर व्यवस्थित होतो, पण सगळं आता तो कुपळान पडलो. आता गायत्री 7 फेरी मारताय म्हणता. चला आता ती गेली घराकडे आणि यशकडे काय दिले नाही ते बघा. यश सगळ्यांना पाना गोळा करून बसलो, ती थंय गाडीवर बसलो आणि यश बोकना होता खाता नुसतं. तर बघा, तर चला मित्रांनो, गायत्रीचे 7 फेरी होतील तोपर्यंत नंतर भेटूया.
फांदी अशी तुटल्यामुळे ना गायत्री एकदम उडिये बिडिये मारून येतात. बघा किती कष्ट करता, माका 7 जन्म मिळासाठी किती प्रश्न चालले गायत्रीचे ते बघा. खैसून खैसून फिरा येता लांबून एकदम. <laughs> तर चला मित्रांनो, नशीबवान ना गायत्री, किंवा मी नशीबवान आहे. गायत्री मी मिळाले आणि त्याका तो मिळाला. झाले बाबा एकदाचे 7 फेरी आहे. धागो उरलो हा, 7 नाही झाले वाटतं गायत्री. हा झाले. बघा मित्रांनो, तुम्ही बघितलंच ना, 7 मारल्यानंच की नाही माहित नाही. बारीक असल्यामुळे त्याका उतराक मिळत होता, कारण ह्या चौथऱ्यावरून खाली उतराक लागतं, त्याच्यामुळे त्या मिळत नाही. त्या काकींकरता जमणार नाही म्हणतात. त्याच्यामुळे ते मारुतीचं मंदिर आहे, त्या वडाकडे हे लोक जातात आता. तर चला, आमची तर आता पूजा झालेली आहे. तर आता गायत्री आपला त्यांना पान देत, नंतर भेटूया. पण एक मिनिट गायत्री. तर चला मित्रांनो, गायत्रीचा नशीब चांगला होता, 2 बायका तरी भेटले ते का नशीब. बाकी काय सगळी लोक, कारण का वड तुटल्यामुळे इकडे चान्सच नाही. आणि हे पण आता काकी आणि त्या दुसऱ्या मारुतीचं मंदिर आहे बिरबादेवीचं, तर आता थंय चालले. तर आता हो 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 त्या ठिकाणी तर आता ते तकडे चालले.
इथे मारुती मंदिर आहे ना?
आता आमचा तर झाला, गायत्री पण जास्त फेरी मारता माहिती का, सांगितले 5च मार, जास्त मारू नको, तर त्यांनी 5 मारले. चला बिरबादेवीच्या मंदिरात दिलं आणि मस्तपैकी बघा छान वाटतं बिरबादेवीचं. तर मित्रांनो त्या वाडाकडे गेलेलो, फक्त 3च बायका भेटले. आता मंदिरात गेल्यामुळे बऱ्यापैकी सगळी माणसं भेटली आणि 5 पानं तरी पूर्ण होतील, कारण तो वड कोसळल्यामुळे ते 5च फेरे मारले, 7 नको म्हणता. <laughs> तर आता हे पूर्ण झाले. तर चला बिरबादेवीच्या आशीर्वादान बाकीची पण पानं आता संपतात. आज वटपौर्णिमेचा व्हिडिओ तुम्ही बघितला, छान वाटलं एकंदरीत. आज या गायत्री बरोबर व्हिडिओच्या नादात सगळा फिराक लागला आणि सगळं वड पिंपळ सगळा पार करून अखेर बिरबादेवीच्या मंदिरात गेलो आणि तरी आज योगायोगाने गायत्री बोलला जाऊया दर्शन घेऊया आणि यश पण इलेलो होतो, तर चला म्हटलं दर्शन घेऊया. आणि आता सगळा वटपौर्णिमेचा कार्यक्रम बघितला, छान वाटलं एकंदरीत. गायत्री मस्तपैकी सजून अजून तो हारबीर काय काढूच बघणार नाही. तर एकंदरीत आता थरमरी भरली आहे, त्याच्यामुळे भूक पण माका देखील लागली आहे.
काय तिथे आधी
सकाळी नाश्ता कायच केलं नाही, तर आता आम्ही गायत्री मस्तपैकी खिचडी केल्या ना आणि पॅटीस केल्या ना, तर आता आम्ही खातो. आणि एकंदरीत तो व्हिडिओ कसं वाटला, शॉर्ट व्हिडिओ देखील तुम्ही बघा, छान आहे, एकदम मस्तपैकी बनवलेलो आहे आणि त्याका देखील चांगला प्रतिसाद मिळालेला. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा. आणि मित्रांनो आता आम्ही खिचडी खातो, तर तुम्ही देखील खिचडी खाऊ घ्यावा.